गरुडाच्या घरट्यातली निसर्गकथा, दोन अंडी आणि एका आईचा जीवन संघर्ष. कर्दे बीचवरील गरुडाचं घरटं. कर्दे कोकणातील निळ्याशार समुद्र किनाऱ्यावर वसलेलं एक सुंदर ठिकाण. इथल्या किनाऱ्याची प्रत्येक लाट सांगते एक नवी कहाणी. आणि आज ती कहाणी आहे आकाशपंखी राजाची. इथे जेव्हा पर्यटक इथला सूर्यास्त बघण्यात मग्न असतात, तेव्हा निसर्गात घडत असतो एक अद्भुत चमत्कार. पाण्याच्या लाटा दूरवर गुंजत आहेत आणि इकडे सुरूच्या झाडावर चाललंय जीवन घडवण्याचं नाट्य. हे आहे White Neck Sea Eagle म्हणजेच सागरी गरुडाचं सुंदर घरटं आणि त्यात दोन नवजीवनाची चिन्ह, दोन चिमुकली अंडी. किनाऱ्यालगत असलेल्या सुरूच्या बनात अंदाजे चाळीस पन्नास फूट उंचीवर मजबूत काटक्या, पालापाचोळा आणि झाडाच्या फांद्यांपासून बनवलेले हे विशाल घरटं. पक्ष्यांच्या नैसर्गिक अधिवासाच्या दृष्टीने सुरक्षित वातावरण असल्याने येथे आई गरुडाने अंडी घातली आहेत. घरट्यात अगदी दोनच इवलीशी अंडी, ती पण अत्यंत नाजूकपणे जपून ठेवलेली. नर आणि मादी गरुड दोघं मिळून या घरट्याचे रक्षण करतात. आई गरुड आपल्या पंखांखाली अंड्यांना ऊब देतेय. पाण्याच्या लाटा दूरवर गुंजत आहेत, पण या झाडावर चाललेल्या या जीवन नाट्याकडे मात्र कोणाचेच लक्ष नाही. White Neck Sea Eagle गरुडाची एक दुर्मिळ प्रजाती. त्यांचं अस्तित्व निसर्गाचं संतुलन जपण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. कर्दे बीच सारखी ठिकाणं नुसतीच भटकंतीसाठी नाहीत, तर निसर्ग निरीक्षणासाठीही अमूल्य आहेत. इथं अशा कितीतरी गोष्टी घडत असतात ज्या आपल्या नजरेतून सुटून जाऊ शकतात. या दोन अंड्यांमधून लवकरच जन्म घेतील दोन छोटे गरुडाचे बच्चे आणि आकाशात झेप घेण्याचं त्यांचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल अशी आशा आहे. ही गोष्ट केवळ गरुडाची नाही, तर निसर्ग आणि मानवाच्या सहजीवनाची आहे. चला तर मग जपूया ही सृष्टी, कारण येथेच आपलंही अस्तित्व आहे. White Neck Sea Eagle म्हणजे समुद्र किनाऱ्यावर असलेल्या कर्दे गावाचा गौरव आहे.
ही सगळी कहाणी टिपली आहे आमच्या Mahaparyatan च्या टीमने.